जालना शहरातील नॅशनल नगर भागात नऊ धारदार तलवारी जप्त, चंदनझिरा पोलिसांची कारवाई. दुचाकीसह एक जण पोलिसांच्या ताब्यात. जालना शहरातील नॅशनल नगर भागात एका इसमावर चंदनझिरा पोलिसांनी कारवाई करून त्याच्या ताब्यातून सुमारे नऊ धारदार तलवारी जप्त केल्या. यावेळी दुचाकीसह एकाला अटक करण्यात आली असल्याची माहिती गुरुवारी तेरा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांनी दिली. होळीच्या निमित्ताने चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, एम बी स्कॉट, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, M B Scott, police head constable Tange, Jarwal, Raju Pawar, Hiwade हे पेट्रोलिंग करीत असताना नॅशनल नगर भागातून एक जण तलवारी घेऊन जाणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे त्यांनी नॅशनल नगर भागातून डांगेनगर भागात जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी सापळा लावला. दरम्यान शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच एकवीस बी सी एकसष्ट अठ्ठ्याहत्तर यावर एक जण पोत्यात तलवारी घेऊन येत असल्याचे पोलिसांना दिसून आले. त्यामुळे त्यांची त्यांनी झडप घालून दुचाकीस्वारास ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता तो खालेद बिन मोहम्मद बासर असल्याचे व कुचरवट्टा, जुना जालना, हल्ली मुक्काम ग्रीन पार्क कॉलनी, जालना येथील रहिवासी असल्याचे समजते. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता पोत्यात नऊ धारदार तलवारी आढळून आल्या. त्यामुळे पोलिसांनी दुचाकी, तलवारी यासह सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून खालेद बिन मोहम्मद बासर याला अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, M B Scott, police head constable Krishna Tange, Gajana Jarwal, Rajendra Pragar, चालक परमेश्वर हिवाडे यांनी केली.